नमस्कार. गुरुपौर्णिमा स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात संपन्न. घोडबंदर भागातील आनंदनगर परिसरात असलेल्या श्री स्वामी समर्थ मठात गुरुपौर्णिमा मुहूर्त साधत स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून दिवसभर वेगवेगळ्या धार्मिक सोहळा मठात सुरू होता. अशा या मंगलमय वातावरणात भाविक भक्त भक्तिभावाने मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील मठात दररोज भूपाळी आरती, नैवेद्य आरती तसेच दर गुरुवारी महाप्रसादाचे नियोजनही केले जाते. त्याचप्रमाणे मठात स्वामी समर्थ पारायण, मल्हारी पारायण तर होतेच, पण प्रत्येक एकादशीला हरिपाठही केला जातो. स्वामींच्या मठाबाहेर औदुंबराचं मोठं झाड आहे. या मठातील जाणकार असं म्हणतात की स्वामी अहमदाबादहून येत असताना या औदुंबराच्या झाडाखाली विश्रांतीसाठी थांबले होते. त्यामुळे त्यांचे येथील अस्तित्व जाणवल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आनंदनगर मग दिंडोरी प्रणित आध्यात्मिक विकास गेली 15 वर्षापासून आपलं हे उपक्रम चालत आले आहेत. दरवर्षी आपल्या प्रोग्रामला जवळपास 18 ते 20 हजार लोक महाप्रसादासाठी येत असतात आणि प्रत्येक गुरुवारी आपल्याकडे महाप्रसाद केला जातो आणि आपल्याकडे त्यामध्ये 119 बंधू आणि भगिनी बसलेले होते. सकाळी भूपाळी आरती होते, 10:30 वाजता नैवेद्य आरती होते, 6:30 वाजता नैवेद्य आरती होते. दर गुरुवारी संध्याकाळी भंडारा होतो. स्वामी समर्थांचं पारायण सामूहिक होतं, दुर्गा सप्तशती पारायण होतं, मल्हारी सप्तशती होते, होम हवन सामूहिक होत असतात, हरिपाठ प्रत्येक एकादशीला होत असतात. बास आम्ही मागे केलं होतं की जो व्यक्ती कंटिन्यू एकही दिवस खाडा न करता 111 दिवस जो आरतीला हजर राहील त्यांचा आम्ही सत्कार केला होता आणि त्यांना अक्कलकोटला मी माझ्या खर्चाने त्यांना नेलं होतं. आपल्याकडे हे जे औदुंबर झाड आहे रोडवर, त्या औदुंबर झाडाचं एक विशिष्ट असं आहे की स्वामी अहमदाबादहून येत असताना एक रात्री या औदुंबराच्या झाडाखाली थांबले होते. पण त्यावेळेस आनंदनगर किंवा कासारवडवली असं काही नाव नव्हतं, घोडबंदर असं नाव होतं आणि स्वामींच्या बखरमध्ये त्याचा उल्लेख आहे. त्या राहिलेत, एक रात्रभर राहिलेत. त्यामुळे आपला जो मठ आहे हा खूप पॉवरफुल झालेला आहे आणि त्याच्यामुळे कोणीही आलं फक्त स्वामींकडे नम्रपणे आपली विनंती केली तर ते त्याचे कामं सहज होतात. सिद्धार्थ ओवळेकर साहेबांचा आणि दिलीप ओवळेकर साहेबांचा आम्हाला खूपच सहकार्य मिळालं. माननीय शिंदे साहेबांच्या सहकार्याने हा जो मठ आज उभा आहे, गेल्या गुरुवारी आरती झाल्या, मूर्ती स्थापन करायची होती, पण आम्ही कुणालाही सांगितलेलं नव्हतं. प्रत्येकाने 1 रुपया, 2 रुपये, 10 रुपये, 100 रुपये, 500 रुपये प्रत्येकाने आपापल्या परीने मूर्तीसाठी दान केले. हा जो दरबार आहे, हा दरबारासाठी सुद्धा ज्या बंधूंनी एका फोनवर या दरबाराचा पूर्ण खर्च केला, पुण्याचे बंधू, त्यांचा सुद्धा धन्यवाद.
Thane Uncut bureau report.